नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी माहिती या चॅनलवर. प्रत्येक मराठी माणसाने आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करायलाच पाहिजे असं मला वाटतं. जर माझा हा विचार तुम्हाला आवडला असेल तर कोणताही मराठी माणूस हा व्हिडिओ स्क्रोल करता कामा नये. आपल्या कथापुराणातील गोष्टी व मराठीतील माहिती वेगवेगळ्या प्रकारची मी या चॅनलवर टाकणार असून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओची. त्याआधी तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक आणि अतिहार्दिक शुभेच्छा. मला माहिती आहे आपल्या मराठी माणसांचं नवीन मराठी वर्ष हे गुढीपाडव्यापासून सुरुवात होते, तरीही जगाच्या रीतीने चालत असणाऱ्या ह्या नवीन मराठी वर्षाच्या, ह्या नवीन इंग्रजी वर्षाच्या तुम्हा सर्वांना अत्यंत अधिक शुभेच्छा. आता व्हिडिओ करण्यामागचं कारण सांगू का तुम्हाला? आपण मराठी माणसं खरंच जगाच्या अत्यंत अशा अलिप्त भागामध्ये अजूनही लपलेलो आहोत. आपल्याला आपल्यासाठी योग्य अशी माहिती देणारे माध्यम अजूनपर्यंत मिळालेलं नाही. त्यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आपलं स्वतःचं मराठी माहिती हे चॅनल. या चॅनलवरती मी तुम्हाला मराठी मोटिवेशनल असो किंवा माहितीविषयी काही असो किंवा बातमी असो, खरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न मी करणार. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ आवडला लाईक करायचं, शेअर करायचं तुमच्या जवळच्या मित्रांना आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी. चला तर आजचा मुद्दा आहे, काय सांगते चाणक्य नीती. चाणक्य हो, इतिहासामध्ये गाजलेलं अत्यंत असं कौटिल्य नावाचं हे व्यक्तिमत्व तुम्हाला माहिती आहे का? चला नसेल माहिती तर माझ्यासोबत जाणून घ्या ना. आचार्य चाणक्य यांच्या बाबतीत एका शब्दात सांगायचं तर नाही शक्य, पण कुठलीही सत्ता नसताना बुद्धीच्या बळावर मौर्य सत्ता स्थापन करणारे आचार्य इतकं मी मात्र त्यांच्या बाबतीत सांगू शकते. हो, मौर्य समाजाची मौर्य साम्राज्याची सत्ता स्थापण्यात सर्वात मोठा मोलाचा वाटा होता तो आचार्य चाणक्य यांचा. असो, आता मी तुम्हाला सांगते आचार्य चाणक्य यांची नीती. आता त्यांची नीती म्हणजेच त्यांचे संदेश काय सांगतात थोडक्यात जाणून घेऊया. आणि हो, नवीन वर्षाच्या सुरुवातीला तुम्ही पण ऐकून घ्या. चाणक्य यांचे विचार आजही आपल्या जीवनात मार्गदर्शक ठरतात. चाणक्य सांगतात, शिक्षण हा मनुष्याचा सर्वात मोठा मित्र आहे. शिक्षण सौंदर्याला आणि तारुण्यालाही मागे टाकते. शिक्षणामुळे एक सुशिक्षित व्यक्ती सर्वत्र ज्ञान मिळवते किंवा मान मिळवते. शिक्षण हे संकटाच्या काळात तुमची सर्वात मोठी शक्ती ठरते. आता हे झाले चाणक्यांचे शिक्षणाविषयीचे विचार. आता चाणक्य हे मैत्री आणि संगत विषयी काय सांगतात ते आपण जाणून घेऊया. मैत्री नेहमी बरोबरीच्याच लोकांशी करावी. मैत्री जास्त गरीब किंवा जास्त श्रीमंत व्यक्तीशी करू नये. त्यागावा अशा मित्राला जो तुमच्या तोंडावर गोड बोलतो आणि पाठीमागे तुमच्याविषयी कडू बोलतो. चाणक्य हे अतिसरळ स्वभावाच्या व्यक्तीबाबत काय बोलतात आता आपण ते बघूया. आपण जंगलात गेल्यावर आपल्याला एक व्यापारी म्हणून जसे एक सरळ झाड कापायला आवडेल, तसंच समाजात लोक सरळ माणसांना कापतात. म्हणून माणसाने सुद्धा जंगलातील काही वाकड्या झाडांसारखं असावं. चाणक्य आपल्याला यशाची त्रिसूत्री सांगतात. कुठलंही काम सुरू करण्यापूर्वी स्वतःला तीन प्रश्न विचारा. मी हे काम केलं तर याचे परिणाम काय होतील? मी हे काम का करत आहे? मला यात काही यश मिळेल का? जेव्हा या तीन प्रश्नांची उत्तरे तुम्हाला समाधानकारक मिळतील तेव्हाच पुढचं पाऊल टाका. चाणक्य यांचे वेळेच्या बाबतीत विचार तुम्हाला सांगते. शिक्षण आणि वेळेचे नियोजन हे यशाचे खरे आधारस्तंभ आहेत. जो वेळेची किंमत करतो वेळ त्याला नक्कीच मोठे करते. वेळेचा आदर असावा, कारण गेलेली वेळ कधीच परत येत नाही. संकट काळासाठी सावधानता नेहमीच धनाचा साठा करून ठेवावा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.